अ, नमस्कार. आपल्याबरोबर अ, या ठिकाणचे व्यावसायिक अ, सरोदे सर आहेत. सर, अ, तुमच्या संगमनेर तालुक्याचे मुख्यमंत्री पदाचे चेहरा असलेले बाळासाहेब थोरात यांच्याविषयी तुमचं मत काय सर?
आज आमच्या तालुक्याचे जे अ, माननीय नामदार बाळासाहेब थोरात आहे यांच्यामुळं आज आमचे संगमनेर तालुका हा एकदम सुजलाम सुफलाम झालेला आहे आणि त्यांच्या नियोजनामुळं, त्यांचं एवढं बारीक सारीक नियोजन असो, मार्केट कमिटी असो, दूध संघ असो, अ, साखर कारखाना असो, आज ते झाले, त्यांचे बंधू झाले इंद्रजित भाऊ थोरात, हे बारकाईनं लक्ष दिल्यामुळं आज संगमनेर तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे.
अ, तुमच्या तालुक्यामध्ये अ, कुठेतरी व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना किंवा अ, नोकरदारांना अ, चांगल्या प्रकारे जीवन जगावे यासाठी साहेबांची ध्येय धोरणं काय आहे?
शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी साहेबांनी एवढं खास काम केलेलं आहे. पहिली मार्केट कमिटी आमची मार्केट कमिटी होती, पण जेव्हापासून साहेबांनी झालं, इंद्रजित भाऊ थोरात यांनी लक्ष दिल्यामुळं आज मार्केट कमिटी हा महाराष्ट्रामध्ये दोन नंबर अ, पारितोषिक आमच्या मार्केट कमिटीला मिळाला आहे. आणि मार्केट कमिटीचं नियोजन एवढे खास आहे साहेबांमुळं का आज संगमनेर मार्केट कमिटी टमाटा असो, डाळिंब मार्केट नव्हतं, साहेबांच्या नियोजनामुळं डाळिंब मार्केट चालू झालेलं आहे. आज त्या डाळिंब मार्केटमध्ये महाराष्ट्रामधून नाही तर इवन शेजारी कर्नाटक राज्यातून आमच्याकडे माल येतात आणि आम्ही ते माल साहेबांच्या नियोजनाखाली योग्य भाव देऊन त्याची योग्य अ, ते शेतकऱ्यांना समाधान मिळेल एवढे पैसे पण आम्ही देतो. आमचे मार्केट कमिटी साहेबांचे बारीक लक्ष असल्यामुळं आज एकदम सुव्यवस्थित चालू आहे.
तुमच्या अं, मार्केट कमिटीच्या माध्यमातून तुमच्या भूमिपुत्रांना इथं किती मुलांना नोकऱ्या दिल्या गेल्या?
आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून आमच्या सगळे जिथं जेवढे नोकरी देण्याचे ठिकाण आहे ते सगळे भूमिपुत्रांना साहेबांनी दिलेलं आहे.
अ, साहेबांचं जे अं, सार्वजनिक आयुष्य आहे त्याशी तुम्ही फार जवळून निगडीत बघितलं आहे. काय वाटतं साहेबांच्याबद्दल? त्यांचा स्वभाव किंवा त्यांचं जे अ, मार्गदर्शन असतं ते कुठल्या प्रकारे असतं?
आमचे साहेब खरंच आता काय ते मशीन फ्रॅ काय म्हणते ना, बोगस मतदार हे झाले, नाहीतर आमचे साहेब आज खरंच मुख्यमंत्री झालेले असते.
अ, स- राजकारणाच्या पलीकडं अ, हित जोपात जोपासणारा व्यक्ती किंवा एक व्यक्तिमत्व आणि तुमच्या तालुक्यावर विशेष लक्ष असणारा, जे की तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये अ, स- तालुक्याचं वैभव वा तालुक्याचं गाव संगमनेर याचं वैभवामध्ये त्यांनी अ, टाकण्यासाठी, त्याचं रूप बदलण्यासाठी स- या ठिकाणी काय काय त्यांनी अ, योजना राबवल्या?
साहेबांचं राजकारणाच्या पलीकडे जरी गेलं तर साहेबांचं एक घरच्यांसारखं लक्ष सगळ्या संस्था असन, शेतकरी असन, आम्ही वैयक्तिक असन, तर साहेब कधी पण वेळोवेळी आमची विचारपूस करतात, कसा व्यवसाय चालू आहे, बरं चालू आहे का, शेतकऱ्यांचं पेमेंट जातं आहे का, आम्ही सगळं सांगतो. साहेबांचं नाव एवढं चांगलं असल्यामुळं आम्ही सा शेतकऱ्यांना एक टक्कासुद्धा अडचण इथं येऊन देत नाही आणि साहेबांनी जे सगळं केलं आहे ते सगळं तालुक्याच्या जनतेसाठी केलेलं आहे.
तुमच्या स्टँडच्या संदर्भात काय मत?
आमचं महाराष्ट्रातलं बस स्टँड आहे, हे पहिलं बस स्टँड आहे का साहेबांनी एवढं सुंदर बनवलेलं आहे.
अ, दुसरं जे आहे, तुमची जी बाजार समिती आहे त्याला कुठेतरी एकदम अ, सुंदर स्व अस्वच्छता नाही, सुंदर बनवण्या पाठीमागं काय का म्हणजे काय योजना तुम्ही इथे राबवता साहेबांच्या माध्यमातून?
साहेबांच्या माध्यमातून आज इथं समोर जे तुम्ही बघतात हे सगळं गाळ पडलेला होता, सगळे माती होतं. जेव्हा साहेबांनी लक्ष दिले, कॉन्क्रिटीकरण दिलं, इथलं रोगराई होऊ नये म्हणून साहेबांनी सगळं कचऱ्याचं असं एवढं भारी व्यवस्थापन केलेलं आहे का आज सगळे मार्केट कमिटीवर खुश आहेत.
अ, वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं साहेबांच्याबद्दल? हा शेवटचा प्रश्न.
साहेब हे माणूस आहे ना, खरं जर बघितलं तर साहेबांवर सगळे लोक अंतःकरणातून प्रेम करतात. साहेब राजकारण सोडून जे माणूस साहेबांशी कनेक्टेड होतात, साहेब त्याचे चांगले फॅन होतात. साहेब एकदम कुटुंबासारखे घरादारात सगळीकडं लक्ष देतात, त्याच्यामुळं साहेबांवर आमचं खूप खूप प्रेम आहे.
आता शेवटचा प्रश्न, शेवटचा, तुमचा तालुक्यामध्ये साहेबांचा अ, जो अनपेक्षितपणे पराभव झाला आहे याबद्दल तुमचं काय मत आहे?
साहेबांचा पराभव झालेला नाही आहे. साहेबांचा पराभव हा मत चोरीमुळं आणि मॅ मॅच फिक्सिंग जशी होती तसं हे मॅच फिक्सिंगमुळं साहेबांचा पराभव झालेला आहे. पण तरी पण आम्ही साहेबांचा पराभव झालेला आहे हे मानत नाही. आमच्यासाठी दैवत आहे साहेब, सगळ्यांसाठी दैवत आहे.
ओके, धन्यवाद. अ, आपल्याबरोबर अ, नामदेव सरोदे अ, यांनी अ, साहेबांच्या विषयी जे परखड मत व्यक्त केले त्याबद्दल चॅनलतर्फे धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.